कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वैभव आढाव यांची भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्र फाउंडेशनच्या वतीनं सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवानेते विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व्यापारी धर्मशाळा येथे जाहीर नागरी सत्कार समारंभ उत्साहाच्या वातावरणात पार पडला. यावेळी संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीन कोल्हे, सुमित कोल्हे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात वैभव आढाव यांचा सत्कार पुष्पहार, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्यांच्या नेतृत्व गुणांची आणि समाजकार्यातील योगदानाची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. याप्रसंगी वैभव आढाव यांनी उपस्थितांचे आभार मानताना सांगितलं की भाजप पक्षानं जो विश्वास दाखवला आहे त्याला मी प्रामाणिकपणे न्याय देईन. कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करणं हेच माझं ध्येय असेल.
कोपरगाव शहर भाजपाच्या अध्यक्षपदी जी संधी दिली त्या संधी खरी मला आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, माननीय बिपिनदादा कोल्हे, आमचे नेते विवेक भैया कोल्हे, सुमितदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण मी तरी म्हणजे मला जी संधी मिळाली त्याचं मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता हा मान मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे अशी माझी भावना आहे. आणि माझं थोडक्यात प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आज कोपरगाव शहराचा अध्यक्ष झालेला आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही अध्यक्ष झाला पण आता तरुण युवकांना खऱ्या अर्थाने वाव मिळू शकेल?
100% तरुणांमध्ये कायम वावरायची सवय आहे. गल्लीपासून कुठल्याही भागामध्ये जा, तरुण माझ्या परिचित आहे. जास्तीत जास्त मला ज्येष्ठांना भेटण्याची आता संधी मिळेल, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याची संधी मिळेल, त्याकरता मी काम करेन.
संघटना जी आहे ते वाढीस आपण कशा पद्धतीने पुढचं युव आखणार आहे?
संघटन वाढीसाठी मी प्रत्येक प्रभागामध्ये बूथवर जे पूर्वीपासून जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन त्यांच्या काही अडी अडचणी असतील त्या जाणून घेऊन मी इथून पुढचा प्रवास करणार आहे.
कार्यक्रमाचं संयोजन मित्र फाउंडेशनच्या सदस्यांनी केलं होतं. याप्रसंगी विवेक कोल्हे, नितीन कोल्हे आणि दिलीप दारोणकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे उत्सव सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत असतात. क्रीडा स्पर्धा असेल, गुणवंतांचा सत्कार असेल, असे एक ना अनेक उपक्रम गेले काही वर्षात फाउंडेशननी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व पक्षीय मित्र परिवार बाल्याभाऊंना त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि एक हक्काचा माणूस म्हणून ओळख संबंध तालुक्यामध्ये वैभव आढाव यांची झालेली आहे. मला विशेष वाटतं आजचा कार्यक्रम हा सगळ्या मित्रांनी पुढाकार घेऊन खरं तर आयोजित केलेला आहे आणि असे मित्र लाभणं याला सुद्धा नशीब लागतं. म्हणून मी सगळ्या मित्रा फाउंडेशनच्या सदस्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. नितीन दादांनी सकाळी माईंचा उल्लेख केला, माईंला घेऊन जायचं आहे. मी देखील लवकर निघाल्यामुळे माईंनी विचारलं कुठं निघाला, म्हटलं ते वैभव आढाव त्यांचा सत्कार आहे बाल्याभाऊ. त्याने कोण, आता मी म्हटलं काय सांगावं माईंला, तर तेवढ्यात मी म्हटलं आहे बाजार तळातलं आहे. म्हणजे सुधाकर आढावांचा कोण, म्हटलं त्यांचाच मुलगा आहे म्हटलं. म्हणजे माईंपासनं साहेब असतील, दादा असतील, अगदी कौटुंबिक सदस्य म्हणून त्या ठिकाणी बाल्याभाऊ त्यांचा परिवार असेल, कोल्हे परिवाराशी कायम एकनिष्ठ राहिलेले परिवार आहे. आणि म्हणूनच राजकीय कार्यक्रमाला आदरणीय नितीन दादा सहसा येत नाही, बोलत नाही, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुधाकर तात्यांनंतर म्हणजे चिरंजीवाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून नितीन दादांचे देखील आभार व्यक्त करतो. एक कुटुंबातील हक्काचा सदस्य या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे, दिलेला आहे.
पूर्वीपासून आहे. म्हणजे मी कोल्हे परिवाराला जॉईन व्हायला कारण देखील त्यांचे जे वडील आहेत सुधाकर पाटील आढाव, हे आम्हाला पोट धरून त्यावेळेस होऊन गेले. मी शिवाजी रोडवर राहिलो तेव्हा त्या कोल्हे पार्टीच्या विरोधामध्ये, म्हणजे काका पार्टीच्या विरोधात आमचा शिवाजी रोड असल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये आम्ही त्या ठिकाणी राजकारणाची माझी सुरुवात झाली. आढाव माझ्या समोर उभे असताना देखील हे आढाव फॅमिली माझ्याबरोबर होती, माझ्या फॅमिली माझ्याबरोबर होती. म्हणजे असं ते त्या ठिकाणी स्वतःच्या वचनबद्धतेप्रमाणे आतापर्यंत वागले आणि त्यावेळेस त्यांनी माझ्याकडून शब्द सोडून घेतला होता, तू जरी निवडून आला तरी तुला कोल्हे साहेबांचंच काम करावं लागेल. आणि मी म्हटलं माझा विरोध कोल्हेला नाही, माझा विरोध स्थानिक लेवलच्या राजकारणाच्या ज्या पद्धती त्याला आहे. आणि त्यावेळेस तुम्ही प्रकट केला, परमेश्वर कृपाने मी निवडून आलो. त्याच्यानंतर मी कायम सगळे कोल्हे साहेबांचं पंचांगापासून काम करतो. 92च्या इलेक्शन नंतर शिवाजी रोडचे जे पूर्व इतिहास आहे, म्हणजे कोपरगावचं राजकारण शिवाजी रोडवरून हलायचं, ते हलवणारे ते सुधाकर आढाव, काका कोल्हे, पद्माकांत कोल्हे त्या काळात ते युवा काँग्रेसचे अध्यक्ष असताना होते. आणि त्यावेळेस मला फक्त सातबाईच्या दारामध्ये हंडा मोर्चे घेऊन पाण्याचे जे दुर्भिक्ष होतं त्यावेळेस पहिला हंडा मोर्चा शिवाजी रोडला यांनी केलं होतं. आणि खऱ्या अर्थाने आमचे जे गुरु आहेत.
यावेळी भाजपचे जिल्हा पदाधिकारी, युवा मोर्चा पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.